मित्र हो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, जमीन खरेदीपूर्वी काय काळजी घ्यायला हवी आहे, bhogwatdar varg बघायचा म्हणजे नक्की काय करायचं आणि उतार्यावरती शेरे कोणकोणते मारलेले आहेत ते कसे बघायचे, याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आजकाल आपण बघतो सार्वजनिक विभाग, इरिगेशन डिपार्टमेंट, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्वांच्या शासकीय काही जागा आहेत आणि या जागांवरती बांधकाम केल्यामुळे अतिक्रमणाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं आजकाल आपण बघत असतो की JCBने हे अतिक्रमण काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू असतं. त्याचा परिणाम असा होतो की सामान्य जनतेचं कोट्यवधीचं यामुळं नुकसान होत असतं. काय नेमका प्रकार काय आहे, जमीन खरेदी करताना आपण bhogwatdar varg नेमका कोणता आहे किंवा त्या उतार्यावरती कोणते शेरे मारलेले आहेत हे आपण बघत नाही. प्रॉपर्टीचा bhogwatdar varg 1 असला की संबंधित मालकाला हक्क असतो, परंतु bhogwatdar varg 2, महार वतन जमीन 6ब, देवस्थान जमीन वर्ग 3 मिळकतीबाबत जमीन विक्री गहाण ठेवणे, तारण ठेवणे याबाबत हक्क नसतात. केवळ प्रॉपर्टी कार्ड आणि सातबारा पाहून कधीकधी हे लक्षात येत नाही. प्रत्यक्ष तलाठी कार्यालयात मिळकतीबाबतचा bhogwatdar varg कोणता आहे याबाबत दाखला मिळतो. प्रॉपर्टीच्या उतार्यावरती जे शेरे असतात ते सुद्धा आपण तपासले पाहिजेत, जसे भूसंपादन पुनर्वसन, कुळजमीन, तुकडेबंदी, खाजगी वन, हस्तांतरणास बंदी, सक्षम प्राधिकरणाची परवानगी व इतर विविध बाबी या सातबारा उतारावर आपल्या निदर्शनास येतात, ते आपण तपासले पाहिजे. तसेच प्रॉपर्टीमधून विद्युत तारा किंवा टेलिफोन तारा किंवा खांब आहे काय, त्यांच्या दिशा बदलणे शक्य आहे का, हाय व्होल्टेज तारांखाली बांधकाम करता येत नाही, त्यामुळे हे सुद्धा आपण तपासून घ्यायला हवे. प्रॉपर्टी संदर्भातील प्रकारातील देवस्थान वर्ग 3 मधील मिळकती वक्फसारख्या काही बोर्डाकडे, नोंदणीकृत मिळकती, गायरान, शासकीय पड अशा मिळकतीवर कायदेशीर व्यवहार होत नाही. अनेक व्यवहार 99 वर्षाच्या करारावरती केले जातात. हे सर्व बेकायदेशीर आहे. प्रॉपर्टी कोणत्या धर्माची आहे याबाबत देखील वकिलांचा सल्ला घेऊनच प्रॉपर्टी हक्क, अधिकार मालकी याबाबत त्या धर्माच्या कायद्यानुसार विचार करूनच आपण खरेदी करायला हवी आहे. आपण घेत असलेल्या प्रॉपर्टीजवळ कचरा डेपो, सार्वजनिक स्वच्छतागृह, नाला, कत्तलखाने अशा दुर्गंधी पसरवणाऱ्या बाबी आहेत का, त्यांचा अंतरसुद्धा आपण प्रॉपर्टी घेताना किंवा खरेदी करताना तपासलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात आपल्याला पश्चाताप होणार नाही.
त्यामुळे या सर्वच गोष्टींची आपण तपासणी केली तर निश्चितच आपली झालेली खरेदी ही योग्य पद्धतीने आणि कायदेशीर असते. प्रॉपर्टीचे हस्तांतरण हे विविध मार्गाने होत असते. त्यामुळे त्यामध्ये कुळ हक्क, बक्षीसपत्र, दत्तकपत्र, हक्कसोड, मृत्यूपत्र, अदलाबदल, जप्त मालमत्ता, शेतजमिनीची खरेदी, वारस नोंद, जमिनीचे वाटप, खरेदी खत, गहाणखत, भागीदारी संस्थेची मालमत्ता, सहकारी संस्था, मुस्लिम देवस्थान, ख्रिश्चन देवस्थान, न्यासविषयक ट्रस्ट, कंपनींचे मालमत्ता, दिवाळखोर मालमत्ता अशा एक ना अनेक प्रकारे जमिनींचे हस्तांतरण होऊ शकते. तर मित्र हो, जमीन खरेदीपूर्वी या सर्व गोष्टी आपण तपासून घ्यायला हव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जर काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपण विचारू शकता. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ हा जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा bhogwatdar वर्ग म्हणजे नेमकं काय हे समजेल आणि ते सुद्धा जमीन खरेदीपूर्वी काळजीपूर्वक सर्व गोष्टी तपासूनच जमिनीची खरेदी करतील. तसंच मित्र, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.